आपल्या हिंदू धर्मात आत्म्याला अमर मानले गेले आहे. हिंदू धर्म पुनर्जन्मावर विश्वास ठेवते, म्हणजेच व्यक्ती मृत्यूनंतरही जिवंत असल्याचे मानले जाते. धार्मिक ग्रंथांमध्ये असे वर्णन केलेले आहे की मृत्यूनंतर आत्मा त्या शरीराला सोडून अशी दुसऱ्या शरीरात प्रवेश करते, जसे आपण जुने कपडे टाकून नवीन कपडे परिधान करतो. आत्म्याला हे शरीर या सृष्टीत असलेल्या 84 लाख योनीमधून कोणत्याही शरीरात मिळू शकते. आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की कोणत्या मनुष्याचा जन्म कोणत्या योनीत होतो ते. गरुड पुराणात याविषयी वर्णन केलेले आहे. जो जीव या सृष्टीत जन्म घेतो त्याचा मृत्यू होऊन पुन्हा पुनर्जन्म होणे निश्चित आहे. असे म्हटले जाते की व्यक्तीचा जन्म त्याच्या कर्मानुसारच होतो, तसेच मृत्यूही व्यक्तीचे संपूर्ण कर्मभोग भोगून झाल्यावरच होतो. वर्तमान जीवनात केल्या गेलेल्या कर्माच्या आधारावरच व्यक्तीची पुढील जन्मातील योनी ठरविली जाते. गरुड पुराणानुसार असे म्हटले जाते की जीव ज्यावेळी आईच्या गर्भात 9 महिने असतो त्यावेळी तो भगवंतांकडे प्रार्थना करतो की मला या सर्वांमधून बाहेर काढा, मी बाहेर आल्यानंतर तुमचे नामस्मरण करण्यात आपला वेळ सार्थकी लावेल. परंतु जसा तो जीव जन्म घेतो तसा तो ते सर्व विसरतो आणि आपल्या भौतिक जीवनात मग्न होतो. तो संसाराच्या मोहमायेत असा गुरफटतो की भगवंतांचे कार्य करण्यासाठी त्याच्याकडे वेळच राहत नाही. गरुड पुराणात कितीतरी पापांच्या कितीतरी शिक्षा तसेच नरक सांगितलेले आहेत, ज्यांना भोगल्यानंतर व्यक्तीला त्याच्या पाप पुण्यानुसार पुढील जन्म मिळतो. चला तर जाणून घेऊयात गरुड पुराणानुसार काही पापे आणि त्यापासून मिळणारी योनी. गरुड पुराणात म्हटले गेलेले आहे की जे व्यक्ती परक्या स्त्रीसोबत शारीरिक संबंध बनवतात त्यांना नरकात जावे लागते. नरकात त्या व्यक्तीला खूप कष्ट, शिक्षा सहन करावे लागतात. त्यानंतर त्याला एका मागोमाग एक वेगवेगळे जन्म मिळतात. त्यात तो सर्वात आधी लांडगा होतो, त्यानंतर कुत्र्याच्या रूपात त्याचा जन्म होतो, त्यानंतर तो कोल्हा, गिधाड, साप आणि कावळा बनतो. या सर्व योनी उपभोगून झाल्यानंतर शेवटी तो बगळा बनतो. हा जन्म संपल्यानंतरच त्याला मनुष्य जन्माची प्राप्ती होते. त्याबरोबरच जो व्यक्ती एखाद्या स्त्रीबरोबर बळजबरीने संबंध बनवतो किंवा वाईट कर्म करतो त्या व्यक्तीलाही नरकात जावे लागते. त्यानंतर कितीतरी योनींमध्ये जन्म घेत फिरावे लागते व त्यानंतर त्या व्यक्तीचा जन्म मनुष्य योनीत किन्नर रूपात होतो. गरुड पुराणात असेही म्हटले आहे की जे व्यक्ती आपल्या मोठ्या भावाचा अपमान करतात, त्याला समाजासमोर कमीपणा देतात, असे व्यक्ती पुढील जन्मात कौच नावाच्या पक्ष्याच्या रूपात जन्म घेतात.
या जन्मात त्याला 10 वर्षे काढावी लागतात व त्यानंतरच त्याला पुढील मनुष्य जन्म मिळतो. गरुड पुराणानुसार सोन्याची किंवा पैशांची चोरी करणाऱ्या व्यक्तीला किड्या कीटकांच्या रूपात जन्म घ्यावा लागतो. जे व्यक्ती चांदीच्या वस्तूंची चोरी करतात ते कबूतर बनतात. जे व्यक्ती इतरांचे कपडे चोरतात त्यांना पुढील जन्मात पोपटाचा जन्म घ्यावा लागतो. सुगंधित पदार्थांची चोरी करणाऱ्या व्यक्तींचा जन्म चुचुंद्रीच्या रूपात होतो. परंतु जर गुन्हा चोरीपेक्षा मोठा असेल तर त्याचे परिणाम जास्तच भयंकर मिळतात व अतिभयंकर योनीत जन्म घ्यावा लागतो. जे व्यक्ती एखाद्या हत्याराने कोणाचा खून करतात, त्याला मारून टाकतात, अशा व्यक्तीला गाढवाचा जन्म घ्यावा लागतो. त्यानंतर त्याला हरणाचा जन्म मिळतो. त्यानंतर मासा, कुत्रा आणि त्यानंतर त्याला मनुष्ययोनी प्राप्त होते. देवतांना आणि पितरांना संतुष्ट न करता मृत पावणाऱ्या व्यक्तीचा जन्म कावळ्याच्या रूपात होतो व 100 वर्षांपर्यंत त्या जीवाला कावळ्याच्या रूपातच राहावे लागते. म्हणूनच म्हटले जाते की श्राद्ध करताना कावळ्याला घास अवश्य द्यावा, म्हणजे आपले पित्र संतुष्ट होतील. परंतु जर आपण असे केले नाही तर आपल्याला पुढील जन्म कावळ्याचाच मिळतो. त्यानंतर कोंबडा आणि एका महिन्यासाठी सापाच्या योनीत राहिल्यानंतर त्याच्या पापाचा अंत होतो आणि त्याला मनुष्य जन्माची प्राप्ती होते. त्याशिवाय गरुड पुराणात असाही उल्लेख आढळतो की व्यक्तीला त्याचा पुढील जन्म त्याची आवड व प्रगतीच्या आधारावरही निश्चित होतो. म्हणजेच आपली आवड व प्रगतीच्या आधारे भगवंत आपल्याला पुढील जन्मात शरीर देतात. म्हणजेच जर आपली आवड खाण्याची असेल आणि आपण नेहमी काही ना काही खाण्याचाच विचार करीत असलो तर पुढील जन्म आपल्याला पाळीव डुकराचा मिळतो, जे नेहमी काही ना काही खातच राहते. म्हणून मित्रांनो, जर आपल्याला पुढील जन्म पुन्हा मनुष्याचाच हवा असेल किंवा जीवन मृत्यूच्या या फेऱ्यातून आपल्याला मुक्त व्हायचे असेल तर या जन्मात चांगली कर्मे करा व धार्मिक कार्यामध्ये भाग घ्या. आध्यात्मिकतेकडे वळा, म्हणजे आपल्याला भगवंतांचे सानिध्य प्राप्त होईल. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.